नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या एका अतिशय प्रभावशाली सेवेबाबत माहिती बघणार आहोत. ही सेवा मी स्वतः केलेली आहे. अनेक ताईंना मी सांगितली होती, ताईंनीसुद्धा ही सेवा केलेली आहे. त्यांना या सेवेचा खूप सुंदर अनुभव आलेला आहे. तर म्हणून ही तुमच्यासोबत मी सेवा शेअर करते. ही सेवा जी केली होती तर मी म्हणजे गेल्या वर्षी केली होती आणि अजूनही ज्यावेळी मला जमेल त्यावेळी मी नक्कीच सेवा ही करत असते. अगदी प्रभावशाली सेवा आहे. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल काही कारणांनी तर तुम्ही ही सेवा रोज करू शकता. रोज जमत नसेल तर संकल्पयुक्त तुम्ही 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. पण आता ही सेवा करत असताना कधी करावी, कुठे करावी, कशा पद्धतीने करावी जेणेकरून आपल्याला याचा त्वरित अनुभव येईल. बघा, गुरुचरित्र पारायण हे अशक्य गोष्ट शक्य करणारी सेवा आहे. आपले परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगतात की ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण होतं ना ते घर सगळ्या दोषांपासून मुक्त होतं, सगळे सगळे दोष त्या घरामधील जातात. अख्ख्या वर्षभरामध्ये 7 गुरुचरित्र पारायण ज्या घरामध्ये होतात त्या घरामध्ये कोणताच दोष उरत नाही, कोणतंच संकट उरत नाही, कोणत्याच समस्या त्या नावाला पण त्या घरामध्ये उरत नाहीत आणि अखंड गुरुकृपा त्या घरावरती राहत असते. म्हणून गुरुचरित्र पारायण हे सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात शक्तिशाली सेवा आहे, लक्षात घ्या. पण आपण दत्त जयंतीला करत असतो, सोबत स्वामी पुण्यतिथीला आपण गुरुचरित्र पारायण करतो. सध्या श्रावण महिना चालू आहे तर श्रावण महिन्यामध्ये कोणी सेवा करत असेल, पण इच्छा असूनसुद्धा काही लोकांना सेवा करायला जमत नसेल गुरुचरित्राची, किंवा कसं असतं ना की आपली इच्छा असते पण स्वामींची इच्छा असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. माझ्यासोबतसुद्धा तेच घडतं. मी कित्येक वेळेला तुमच्यासोबत शेअर केलं, मला गुरुचरित्र पारायणाची खूप इच्छा आहे. मी दिंडोरीला गेले होते ना त्यावेळी ग्रंथ पण आणलेला आहे, पण का माहीत नाही महाराज माझ्याकडून अजून ती सेवा करून घेईना झालेत. खरं तर एक म्हणजे गुरुमाऊलींनी ज्यावेळी मला सेवा दिली होती ना, मी तुम्हाला छोटासा किस्सा सांगते. म्हणजे ज्यावेळी सेवा दिली होती संतान प्राप्तीची त्यावेळी त्यामध्ये ना गुरुचरित्र पारायणाची सुद्धा सेवा माझ्याकडे म्हणजे त्यामध्ये होती, पण ती सेवा न करताच माझी इच्छा म्हणजे बाकीच्या सेवा मी केल्या पण गुरुचरित्र पारायणाची सेवा माझ्याकडून खरंच घडली नाही. आणि ज्यावेळी सेवा करायला घेतली ना मी त्यावेळी म्हणजे घेणार म्हणजे अगदी पूर्वतयारी केली, सगळं केलं, पण थोडं विषयांतर होईल पण मी तुम्हाला सांगते. कारण सेवा करायला घेतली म्हणजे पूर्वतयारी केला तर गुरुचरित्र पारायण म्हटल्यावर आदल्या दिवशी 4 कुत्रे गाईला वगैरे नैवेद्य द्यावा लागतो, घरातले झाडझूड करावी लागते, स्वच्छ करावं लागतं सगळं. तर ते मी सगळं केलं होतं आणि दुसऱ्या दिवशी नेमकी मला मासिक धर्म आला. असं मला म्हणजे एकदा मासिक धर्म आला, अनेकदा म्हणजे गेल्या वर्षी ज्यावेळी तयारी केली त्यावेळी काहीतरी प्रॉब्लेम आला होता, म्हणजे बहुतेक काहीतरी काहीतरी घडलं होतं, म्हणजे मी करू शकले नाही ते त्यावेळी पण पारायण. हां, प्रबल माझा आजारी होता, तर त्यावेळी पण मी पारायण करू शकले नाही. आणि खरं सांगू का, अशा अडचणी आपल्याला येत असतात, पण खरं सांगते त्या अडचणीतून पण मार्ग आपल्याला मिळत असतो. आणि महाराजांची इच्छा असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे या गोष्टीमध्ये. महाराजांना माहीत आहे कधी हिच्याकडून सेवा करून घ्यायची कधी नाही, हे सगळं महाराज ठरवत असतात. पण आपला पण एक निश्चय ठेवावा मनात की नाही, तुम्ही किती पण परीक्षा घ्या, मी सेवा करणार. आणि मी म्हणजे प्रयत्न तरी करते, पण माझ्याकडून अजून सेवा घडेना झाल्या. काय महाराजांच्या मनात आहे काय माहीत नाही मला, तर चला असो. पण मला गुरुचरित्र पारायण करणं म्हणजे नाही झालं, पण मी गुरुचरित्रातील या अध्यायाची सेवा करतेच करतेच. त्याच्यामुळे ही सेवा कोणत्याही संकटातून तुम्हाला वाचवेल, आर्थिक, प्रापंचिक, संसारिक किंवा कोणतीही समस्या असो, कर्जबाजारीपणा किंवा तुमची संतानप्राप्तीची किंवा नोकरीची जी पण समस्या असेल त्या समस्येतून सुटका होईल या एका अध्यायाच्या पठणाने. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा. आता कधी कुठे कशी करावी बघा. तर सगळ्यात पहिले आपल्या गावामध्ये, प्रत्येकाच्या गावामध्ये दत्त मंदिर असतं, ठीक आहे. दत्त मंदिर नसेल तर स्वामींचं केंद्र, दत्त मंदिर असतंच, छोटं मोठं तरी असतंच. स्वामींचं केंद्र नसेल तुमच्या गावामध्ये तर दत्त मंदिर तर असतंच असतं. तर बघा, जिथे औदुंबर वृक्ष आहे, आता दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये औदुंबर वृक्ष हे असतंच, त्याच्यामुळे औदुंबर वृक्षाखाली बसून तुम्हाला ही सेवा करायची. आता कशी करायची बघा. सगळ्यात पहिले तुमची जी पण इच्छा आहे, कठीणातली कठीण इच्छा तुमची याने पूर्ण होईल, आर्थिक समस्येतून तुम्ही सुटाल, पैशाचा ओघ तुमचा वाढेल, आर्थिक प्रगती होईल, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहील, इतका प्रभावी हा अध्याय आहे. आणि या अध्यायाला गुरुचरित्राचे मेरुमणी मानले जातात, त्याच्यामुळे गुरुचरित्रातील हा 18वा अध्याय आहे. आता 18वा आणि 14वा अध्याय तुम्ही दोन्हीही वाचू शकता, नसेल तर तुम्ही 18वा अध्यायाचं पठण केलं तरी चालेल. जर तुम्हाला खूप आर्थिक प्रॉब्लेम असेल तर तुम्ही 18व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. आता कसं करायचं, आता तुमची इच्छा असेल तर तुम्ही दोन्हीही करू शकता, 14वा आणि 18वा दोन्हीही अध्याय. आता त्यासाठी आपल्याला गुरुचरित्र पारायण मोठं ग्रंथ घेऊन बसायचं का, तर अजिबात नाही. रोज आपल्याला सेवा करायची आहे तर रोज मोठा ग्रंथ घेणं शक्य नाही. त्याच्यामुळे गुरुचरित्रातील अध्यायांचं छोटं छोटं पुस्तक मिळतं. तर एक मिनिट मी दाखवते तुम्हाला.
तर बघा, आता हे विष्णू सहस्रनामाचं जसं पुस्तक आहे, छोटासा ग्रंथ आहे, तसंच गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाचं एक छोटासा असाच छोटा ग्रंथ असतो. तो छोटासा ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे, ना की तुम्हाला मोठा ग्रंथ वापरायचा आहे. तर ठीक आहे, छोटासा ग्रंथ तुम्हाला आणायचा आणि त्याचं पठण तुम्हाला करायचं आहे. सगळ्यात पहिले संकल्पयुक्त तुम्ही सेवा करणार असाल तर खूप प्रभावी, कारण संकल्पयुक्त सेवेला आपण बांधील असतो आणि आपण ती सेवा पूर्ण करत असतो. म्हणून संकल्प करून जर तुम्ही ही सेवा कराल तर नक्कीच तुमची कितीही कठीण इच्छा असो नक्की पूर्ण होईल. तर आता सगळ्यात पहिले सेवेला चालू करण्याआधी सगळ्यात पहिले कधीपासून चालू करायचं, गुरुवारपासूनच तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. त्याच्या आधी बुधवारी तुम्हाला महाराजांच्या केंद्रात मठात जाऊन महाराजांना नारळ खडी साखर द्यायचा आहे, अर्पण करायचं आहे, फूल अगरबत्ती न्यायचं, अर्पण करायचं, महाराजांना सांगायचं की महाराज माझी ही काम, माझं हे काम होण्यासाठी किंवा ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी गुरुचरित्रामधील या अध्यायाचं म्हणजे 18व्या अध्यायाचं संकल्पयुक्त सेवा करत आहे आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे आणि माझं लवकर काम होऊ दे असं महाराजांना प्रार्थना करायची आणि तुम्हाला घरी यायचं. आता दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, तर गुरुवारी तुम्हाला तुमच्या घरात नेहमीप्रमाणे स्वामींची पूजा करायची आहे. दत्त महाराजांची फोटोमूर्ती असेल तर पूजा करायची, पंचोपचार पद्धतीने अभिषेक वगैरे करून घ्यायचा, संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा तुम्हाला माहीत आहे. तर आता तुम्हाला तुमच्या गावामध्ये दत्त महाराजांचं मंदिरच नाही आहे किंवा स्वामींचं केंद्र पण नाही आहे, तर तुम्ही घरात पण ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. पण प्रयत्न करा की दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊनच तुम्हाला ही सेवा करायची आहे किंवा स्वामींच्या केंद्रात मठात नसेलच तर घरात करा, ठीक आहे. तर औदुंबर वृक्षाखाली बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे, कारण औदुंबर वृक्षाखाली साक्षात दत्त महाराज सूक्ष्म रूपामध्ये वास करत असतात. 64 योगिनींचा वास त्यामध्ये असतो आणि आपण जे पण काही इच्छित फळासाठी जी सेवा करतो ते इच्छित फल आपल्याला लवकर प्राप्त होतं असं म्हटलं जातं. म्हणून औदुंबर वृक्षाखाली बसून तुम्ही सेवा कराल तर लवकर त्याचं फळ तुम्हाला मिळेल. तर आता रोज तुम्हाला संकल्प केल्यापासून 11 वेळेस तुम्हाला गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. रोज 11 वेळा म्हणायचं. शक्यतो टाईम एकच ठेवा, ज्यावेळी तुम्हाला जमेल. सकाळी आता तुम्हाला कामावरती जायची गडबड असेल तर तुम्ही संध्याकाळी मंदिरात जा, संध्याकाळी तिथे बसून तुम्हाला सेवा करायची आहे. सगळ्यात पहिले मंदिरात जायचं, महाराजांना नमस्कार करायचा, मुजरा करायचा आणि आपल्या सेवेला चालू करायचं, ठीक आहे. अशा प्रकारे साधी सोपी सेवा आहे. फक्त महाराजांच्या मंदिरात जाऊन 11 वेळेस तुम्हाला गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. आता याला नियम अटी काय आहेत बघा. बऱ्याच वेळेला मला अशा कमेंट्स येतात की ताई आपण एकाच अध्यायाचं पठण करतोय तर सगळ्या गुरुचरित्राला ज्यावेळी आपण नियम अटी पाळतो तसे सगळे नियम अटी पाळायचे का? म्हणजे चप्पल वापरायचे नाही किंवा म्हणतो ना की बेडवरती झोपायचं नाही, कांदा लसूण वर्ज्य, तर असं काही नाही. ह्या सेवेला कोणतेही नियम नाही आहेत, लक्षात घ्या. म्हणजे कांदा लसूण वगैरे अशा काही गोष्टी हे काही नियम नाही आहेत. तर तुम्ही जे काही तुमच्या घरात सात्विक अन्न बनतं ते खाऊ शकता, कांदा लसूण वगैरे खाऊ शकता. याला असे कोणते मोठे नियम नाही आहेत. फक्त काही ठराविक नियम आहेत, त्या नियमांचं तुम्हाला पालन करणं आहे, लक्षात घ्या. तर सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्ही 108 दिवसाची जर सेवा करत असाल तर तुम्हाला 108 दिवस मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. कारण दत्त सेवेमध्ये मांसाहार, स्वामी सेवेमध्ये मांसाहार कडकडीत वर्ज्य असतो. आणि ज्यावेळी आपण संकल्पयुक्त सेवा करतो त्यावेळी तर वर्ज्यच करावा लागतो. तुम्ही सेवा करताय, तुम्ही करायचंच वर्ज्य. घरातले इतर घरामध्ये आणतात, खातात, खाऊ दे, पण तुम्ही अजिबात खायचं नाही. तर आता संकल्पयुक्त सॉरी मांसाहार कडकडीत वर्ज्य, परान्न वर्ज्य करायचा आहे. जर मासिक धर्म सुतक विटाळमध्ये आलं तर तेवढे दिवस सेवा स्किप करायची. मासिक धर्म आला तर 5-6 दिवस स्किप करायची, परत कंटिन्यू चालू करू शकता. पण सुतक विटाळ आलं तर तो बऱ्याच दिवसाचा कालावधी असतो आणि त्यामुळे सेवा आपली खंडित होते. त्याच्यामुळे तुम्ही नव्याने परत सेवा संकल्प करून सेवेला चालू करायचा आहे. आता परान्न पण वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. तर अशा प्रकारे हे ठराविक नियम पाळून तुम्ही जर ही सेवा 108 दिवस जरी न चुकता, म्हणजे आता मध्ये काही गोष्टी आडव्या येतातच, ज्यावेळी आपण एखाद्या सेवेला चालू करतो ना त्यावेळी बऱ्याच अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं, कारण देव आपली परीक्षा बघत असतो आणि त्या परीक्षेमध्ये खरं उतरणं हे आपलं काम असतं. देव बघत असतो की हा किती मनापासून माझी सेवा करतोय किंवा मी याची इतकी परीक्षा घेतोय, हा सेवामध्येच सोडतो की काय, असं देव आपली बऱ्याच रूपाने आपली परीक्षा बघत असतो. पण किती काय झालं, किती अडचणी आल्या तरी सेवामध्ये सोडायची नाही. भले तुम्हाला एखाद्या वेळेस कामावरून काम करून घरी आला, कंटाळा आला, नको आज सेवा राहू दे, चालणार नाही. सेवा करायचीच आहे, लक्षात घ्या. सेवा करूनच तुम्हाला तुमचा दिवस पूर्ण घालवायचा आहे. तुम्हाला सेवेमध्ये खंड पाडता येणार नाही. फक्त लक्षात घ्या, जर तुम्ही एखाद दिवस बाहेरगावी वगैरे जाणार असाल तर तुम्ही सेवा करून जा. किंवा कसं असतं ना, संकल्प करत असताना तुम्ही अखंड शब्द वापरू नका, यथाकाल यथाशक्ती असं तुम्ही शब्द वापरा. यथाकाल म्हणजे काय, एखादी वेळेस जरी आपला चुकून खंड पडला, आता एखादी गोष्ट आपल्या हातात नसते, आपण बाहेरगावी गेलोय, आपल्याला लवकर येता आलं नाही तर आपला खंड पडतो, ठीक आहे. त्या दिवशी जर तुम्हाला खंड पडला तर चालतं, म्हणजे यथाकाल. अखंड म्हटलं तर ना अखंड आपल्याला ती सेवा करावीच लागते, किती काही असो, रात्री 12 वाजता का होईना ती सेवा करावीच लागते. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे पावसाला. तर चला, अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की विचारा.
आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.